मला वाटतंय माझ्या ह्याच्यातले सगळ्यात महागडे, लग्नाचा एवढा महागडा नव्हता. बाळातनीला पेन्शन, एखादी एखादी फिडिंगचं गाऊन.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आई अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर लागलीच आम्ही कपड्याच्या shopping साठी निघालो होतो आणि का करतोय shopping, कशासाठी हे सगळं आहे हे तुम्हाला पुढे समजेल. गुलाबी गुलाबी
ते पहिलं सुरू तुम्ही दाखवला होता का?
मामा मी खरेदी करतायत श्रीचे आणि मी थोडंसं कमेंटला रिप्लाय करते आणि बघू आता दोघांची चॉईस काय कशी ते घरी गेल्यास दाखवते. श्रीसाठी चाललंय, त्यांचं वाढदिवसाला घेतलं नाही म्हणून तो आता घेतोय. आणि वहिनीची चॉईस तशी छानच आहे, त्यामुळे म्हटलं की असू दे. shopping झाली आहे आणि वहिनींना भैयाला आवडलेल्या पैकीच आणि मला पण बऱ्यापैकी आवडला, दाखवलाय मला. आता घरी गेल्यास तुम्ही बघा कसा आहे तो श्रीचा ड्रेस, थोडासा डिफरंट, कधी आपण नाही घेतला अशा पॅटर्न मध्ये. तर बघू. एक काम झालं म्हणजे श्रीची खरेदी झालेली आहे, आता यांच्यासाठी आम्ही फिरतोय कुठे चांगलं मिळतंय ते.
ते मस्त वाटलं मला तसं आहे संग्राम.
पण ब्लॅक नाही.
काही जण म्हणतील की ना सण ना वार, आता कशासाठी कपडे घेतायत, तर भैयाचं म्हणणं असं होतं की आत्ताच एवढं मोठं ऑपरेशन झालं आहे आणि त्याच्यातनं ते सुखरूप बाहेर पडलेत, तर त्यासाठी नवीन कपडे घ्यायला पाहिजे, त्यामुळे तो घेतो. मेवणा आणि भाऊजी या रिलेशनपेक्षा जास्त त्या दोघांमध्ये मैत्रीचं नातं. तर आता दोन तीन बघितलेत आणि चहाचा टाइम झालाय. वहिनींना ना प्लेन आवडतायत, भैया आणि माझं चाललंय की प्रिंटेड. आता बघू आपण कुणाचं पक्क होतंय ते कसं काय आहे, कारण काही आहेत की प्रिंटेड ट्रेंडिंग पण छान आहेत आणि वहिनीचं म्हणणं की ग्रे किंवा ब्लॅक असा काहीतरी घेऊ. बोला. भारी भारी. तर आमचा डन झालाय, आता बघू पॅन्टमध्ये भैयाच्या ह्याच्यानुसार खरेदी झाली आहे. आता वहिनींना एक रंकाळ्याच्या तिथं आपण नेहमी पाणीपुरी खातो तिथं घेऊन जाते, कारण की त्यांचं खूप असते की नाही मुरुडची जशी आहे तशी कुठलीच नाही. आता बघू कुठली त्यांना आवडते कम्पॅरेटिव्हली. खरं तर असं रस्त्यावर उभं राहून भैयाला पाणीपुरीची ट्रीट देणं हे माझ्यासाठी कधीही स्वप्नच, फक्त वहिनीसोबत असल्यामुळे मी हे डेअरिंग केलंय इथे. आणि पहिल्यांदा आता बघू वहिनींना आवडते का नाही. आणि दादा मीडियम हा मीडियम मध्ये बघू आता आपण मुरुडमध्ये सहा एकदाच देतात, सर्व करतात आणि ते खातात. वहिनी सुरू करा, लगेच घेते मी, टेस्ट सांगा.
कशी होती पुरी पाणीपुरी?
काय छान
मुरुडवाली इतके इतके झणझणीत नसते ना, कोल्हापूरची जरा तिखट.
मुरुडपेक्षा छान झणझणीत नाही इथली अशी म्हणजे तोंडात विरघळत होती का ना.
हा आणि जरा गरम गरम सर्व करते. स्त्रीला तर का ते पोळतंय म्हणून त्यांना नकोच म्हणतात.
काय इथली का गरम पण होती ना, अशी तोंडात विरघळत होती, ती विरघळत होती.
हा
ती लय सुंदर वाटते.
आणखी अंतिम टप्पा चाललाय आमचा. बघू आता भाजी तेवढी घ्यायची, बाकी सगळी झाली खरेदी. ते की दोन कसे?
पंधरा.
आता घरातलं सगळं माळवं वगैरे संपलंय आणि किराणा भरून ते गेलेलो आम्ही, पण डिस्चार्ज जेव्हा मिळाला त्यानंतर काहीही खरेदीला बाहेर गेलेली नव्हते मी. त्यामुळे भैया म्हटला की जे काही आठवडाभराचं माळवं वगैरे ते पण लगेचच घेऊ आणि त्यामुळं मला खरंच खूप आधार वाटला. त्यानंतर यांच्यासाठी काही मेडिसिन्स वगैरे घेतले आणि घरी निघायचं तर सरप्रायझिंगली रस्त्यामध्ये एक सुंदर असं कपड्याचं शॉप होतं, तिथं भैया घेऊन गेला. माझ्यासाठी खूप ते एक काय म्हणतात आश्चर्याचा धक्काच होता. आणि त्याचं म्हणणं होतं की एक ड्रेस तू घ्यायचाच आहे काहीही झालं तरी. मी म्हटलं मला कशासाठी, तरी पण त्याची इच्छा होती म्हणून मग मी घेतला. कुठला घेतला ते पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल.
वरची कडी उघड.
हो यो शिकलो रे बाबा, थकून भागून आलं. किती फिरला वहिनी आपण आणि कसा वेळ गेला ते बी कळलं तरी पटापट झालं, पण कसं काय माहित लय फिरला आपण.
हम्म, लय फिरला. तुमचं दुखायलंय का काय?
गोळ्या काय मिळन ता मिळाना.
हा दुखते जरा.
जिथल्या जिथल्या दुकानात त्या ह्याच्यात.
हा
हा.
तुमच्या ह्याच्या पण पेन किलर एक्स्ट्रा आणल्यात,
बर.
ड्रेस बघा तुमच्या आवडलाय का?
पित्ताच्या पण.
मला पॅन्ट, मी पॅन्ट तेवढी
तुमचं डोकं खाली असेल.
देवा किती पटापट चॉईस केला.
लय मजेत केला आम्ही.
आणि त्यानं त्यानं स्वतः चूज केलाय तुमचा तर ड्रेस.
सेलिब्रेट केला आम्ही.
होय.
बघा आवडतंय का?
मला पॅन्ट लय आवडली. ती श्रीचा आहे.
पण झोपू देत नाही होते. हे बघ
दुसरा तर भैया तुम्हाला एवढा आवडला होता आणि पहिला कसला खास होता.
ते ते पण छान होता, पण ती साईज नव्हती ना.
श्रीला अजून का ती तेरा वर्षाच होईपर्यंत सहज ड्रेस आला.
चहा केला नाही त्यांनी, मी नगरच करायला होत्या.
हा हा कस काय हो?
बघायला आले होते मला. हो सगळे बऱ्याच कॉलनीतल्या दोन तीन बायका वगैरे, इकडच्या काकी.
होय, त्यांना कोणी सांगितलं
काय माहित
मग म्हणलं का तीन दिवस झालं डिलिव्हरी होऊन.
व्हिडिओ?
काय सांगायचं बा, बिस्किट पुढे लागले तर काय काय.
मोबाईल बी घ्या
एवढं खरंच सांगतो, एवढं प्रेम कसं करू शकत मला प्रश्न पडतोय राव.
आणि हे
बाई होती ना. अरे बापरे, जागा कशाला आणला तुम्ही?
काय नाही काय नाही, घ्या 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 घ्या.
मी घेते, मी देते, सोडा.
नाही, हा.
मला एवढं.
नाही, आईला द्या.
आहे घेते ते. घ्या तुम्ही, नाही घ्या तुम्ही.
तर बघा, बरेच कमेंट येतात की एवढ्या अडचणीत रूम का केली, चेंज करा चेंज करा.
हो, नको वाटतंय हो, लय इकडं लय
प्रत्येकाला काय वेग, प्रत्येकाचे डोकं वेगळं.
हा, परंतु सांगतो रूम का सोडत नाही माहितीये का, तर हे असे एवढे प्रेमाची माणसं शेजारी आहेत.
एकीकडे आहे. दोन वाटी घ्या की.
फक्त एकच कारण आहे, परत परत सांगतो, एवढे प्रेमाची माणसं आहेत तर त्यामुळं मी रूम सोडत नाही इथनं. तर मला हे सर्जरी वगैरे झाली त्यामुळं ताई वगैरे काकी वगैरे एवढं आपुलकीनं आल्यात. वर्ष ऍक्च्युली सरांसोबत बाहेर गेले ते खरेदीला, तर खूप छान वाटलं. यांचे आशीर्वाद, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळं मी एकदम फिट आहे. <laughs> तर हे तुमच्याशी शेअर करावं म्हटलं.
हे दोनदा सांगितलंय आवर्जून, तिसरं चिल बघ.
मध्ये शर्ट आहे बर का, हा माझा.
तुम्हाला कोल्हापूर न्यायच्या म्हणते.
थांबा आधी ही बघ बहीण
हा हो हो, कलर तर लय भारी आहे बाबा,
बोल.
आवडला
कलर आवडला मला.
त्याची ओढणी तर एवढी सुंदर आहे का ना भैया, आणि पॅन्ट पण ती माझी दोन्हीच लय आवडली.
छान छान, very good very good, कलर लय आवडला मला, खूप छान
खरं?
आता खिचडी करावी तर त्यांनी खायची नाही, मग भाकर टाकावी काय
छान आहे. और नो ओढणी पण छान आहे.
ती पॅन्ट तर एवढी सुंदर आहे का ना,
कलर लय चॉईस भारी आहे. कोणाची चॉईस आहे? मस्त आहे कलर चॉईस, एक नंबर आहे. नाही तर टॉप पण छान आहे, तुम्ही मुरडून आणलेले, खूप छान आहे.
ही मला आवडला. ती दोन ना ती लय
हा,
हा
नटलं
ते दुसऱ्या ह्यांना खूप आवडलं.
खूप छान आहे.
हा मला तुमचा, हा तुमच्या मेवण्यानी चॉईस.
वर्षाला सांगा तीनदा तीनदा म्हणायला वर्षी तुला लई मुस्कर बाया.
हा हा,
हा
कसली भारी पॅन्ट आहे का ना, मला पॅन्ट टाकली मी
तू तरी बघायच्या आधीच मग तूच भारी म्हण.
अहो सर, याची आवश्यकता नाही.
ती मला पॅन्ट टाकी टाकल्या
हा बाळातनीला पॅन्ट शर्ट
साडीचा रंग करायला
एखादी एखादी फिडिंगचं गाऊन
नव्हते बघितलं होतं तिथं.
बाळ बाळ
ते काय म्हणला तिच्या
नाही पण
आवडला?
खूप छान आहे.
गुरुजींची चॉईस आहे. त्यानं म्हणला ही खूप छान आहे.
मा
वहिनींना जरा कलर तुमच्यासाठी ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू टाईप आणि ग्रे, आणि एक ग्रे एक निवडला
सारखं ब्ल्यू कडेच वळत.
हा
होता.
लय सुंदर वाटत होता ती पण शर्ट.
पण हे एवढं महागडे असतात होय कपडे.
राहू सासूरवाडीतला.
मला वाटतंय माझ्या ह्याच्यातले सगळ्यात महागडे, लग्नाचा एवढा महागडा नव्हता मला खरंच.
अहो तुमच्या बर्थडेचं पण गिफ्ट आणि ते पण दोन्ही पण.
हो, दोन्ही मिळून.
पाटील मॅडम म्हणायला होत्या की
अहो, त्यांना माहिती आहे माझा बर्थडे एक तारखेला आहे म्हणून.
एक तारखेला बर्थडे आहे, मग वर्षानं हे आणला होता केक
सगळ्यांना माहित आहे, मी व्हिडिओ
मागच्या वेळेस तू केक आणला होतास ना ग तिथं.
यांना.
व्हिडिओ बघितल्यावर
हम्म
त्यांना मी सांगत होते जास्त बोलू नका, आणखी जखम ओली आहे. पण आज जरा असं फ्रेश वाटतं त्यांना, कालच्या तुलनेत कमी त्रास होतो, त्यामुळे मग बरेचसे जोक वगैरे क्रॅक करणं चाललंय. मूळ स्वभाव कसं वाटतंय? जीन्स कशी वाटते? कोणता आवडला सगळ्यात जास्त?
सगळं सगळंच आवडलं, भारी आहे, एक नंबर की.
हा प्रिंटेड मध्ये आहे जसं म्हणजे, आणि प्रिंट निघ निघत नाही ते.
अगं ते लगेच वरच्या ह्याच्यावर कळतंय मला, माहिती सगळं माहिती आहे त्यातलं, पण कसं आपल्याला इंटरेस्ट नाही. आता त्यांचा तर आदर्श घेतो मी, साधी राणी.
आले असतील, म्हणले असेल काय राहते राव हे माणूस, आहे का नाही? कारण मी असंच कपडे ड्रेसच घेतलेला नाही, वर्षानं घेतलेले मला मागच्या वेळेस, आहे का नाही कधीतरी.
आई इथंच नाक लावलं.
ही जी बॅग दिसते तुम्हाला ती एक आणलेली वहिनींना खूप आवडली होती महाद्वार रोडला. आणि तव्याचा विचाराल तर तो तवा ऑलरेडी त्यांनी तिथे परचेस केला, त्यामुळे मग तो नाही घेतला.
काय
भाजी निवडायला ओ
होतं ते नियम चेंज झाले दादा. नाही नाही नाही, वीकली ऑफ जे असते ना किंवा फेस्टिवल लिव्ह असते ना, ते पहिलं होतं तसं, माग नाही तर पुढे आली पाहिजे.
हा.
आता तसं नाही.
हा घे ग वाचलो माझे क्युटी पाय.
नव्वद रुपये.
हा अप करा, अप करा,
तसंच पट म्हणजे अंगावर सांडते, अंगावर सांडते, अंगावर सांडते.
हा अप पूर्ण आ करायचं.
I I I.
आ मध्ये मध्ये फोड फोड.
सगळं सगळं सगळं.
इथं रिक्षा येते गुरुजी.
हो रिक्षामध्ये बाबा आहेत त्यांनी बोलवित होते.
हा बहिणीनं पाया पडायचं असतं का भावाच्या?
पण मोठा भाऊ असले मला दीदी पडत
चुकीचं आहे ती.
आता
नाही, दीदी पडत नाही का माझ्या?
हा?
तू कधी पडून घेतोस माझ?
त्या दिवशी पडली नाहीत का?
नाही, पण मी लहान आहे तुमच्यापेक्षा.
एकदाच.
नाही नाही नाही,
पण तू पडून घेतोस का बाया? त्याला द्या की
आपल्या भागात बहीण किती जरी छोटी असली तर का ती ते वेगळंच आहे.
तुमच्या नाही पडत जा.
जरा जास्त द्या की त्याला.
कोण तुला पड म्हणलाय का?
नवऱ्या पडावं लागतं एवढं काय.
जरा अजून.
बस, लय छान आहे का?
ह्याचा अर्थ छान आहे ना, दोन्ही वेगवेगळे आहेत बघ ते. आम्ही पाणीपुरी तिथंच खाऊन आलो वहिनी मी भैया, बाकीच्यांसाठी पार्सल आणलंय.
आत्याला सांग की का बरं लॉक केलं.
हम्म.
आणि आता हे दोघं तर आराम झोपलेत कारण खूप धिंगाणा घातला पहाटे
<laughs>
आत्याला सांग ना.
आल्यापासून.
दंगा चालू आहे त्याचा.
आता हे सगळ्यांना मी सर्व करते.
हो.
अरे तसं म्हण.
ती घे बद्या घे तिथं.
बारकली माझं मस्त बसत नाही तोंडात लय मोठं.
तोंड छोटूस आहे.
हम्म.
हम्म.
हा हे बघ,
माता लक्ष्मी पावबाई मला भाजी तुला
ही एक पोरगी होती म्हणाय. चिकी तुझं जेवण झालं? तुम्ही जेवा की व्यवस्थित जरा मोबाईल ठेवून जेवा, म्हणजे पाचक रस स्रवतील आणि ते डायजेस्ट होईल.
मार लय कळ मारायला लागली.
तर अशा पद्धतीने आजचा दिवस खूप असा भुरकन उडून गेला. कसा संपला आणि कधी उगवला कधी मावळला समजलंच नाही. घरात माणसं असली की ते भांडच राहत नाही आणि एक एक करेपर्यंत गप्पा मारत, त्याच्यातून स्वयंपाक करताना पण आम्ही वहिनी मी आई गप्पाच मारत होतो.
सगळं आनंद आनंदच.
आणि आत्ता झोपायची वेळ झाली, अजूनही आम्ही गप्पाच मारतोय.
होय.
आणि ही चिल्लर पार्टी बघा कसे चाललंय यांचं. कसं वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.